आज आपण एकदम सोप्या पद्धतीने साबुदाण्याचे पापड कसे बनवायचे हे बघणार आहोत. साबुदाण्यासोबत आज आपण थोडा बटाटाही घालणार आहोत, त्यामुळे हे पापड खायला एकदम खुसखुशीत आणि खूपच टेस्टी लागतात. चला तर मग हे तिप्पट फुलणारे साबुदाणा बटाटा पापड करायला सुरुवात करूया. पापड बनवण्यासाठी मी इथे 2 वाटी साबुदाणा घेतलाय. हा साबुदाणा 2 वेळा चांगला धुवून घ्यायचा आहे. मी साबुदाणा धुते तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हे पहा, इथे मी 2 वेळा साबुदाणा चांगला धुवून घेतलाय. परत आता यामध्ये पाणी घालायचं आहे. साबुदाणा बुडेल इतपत पाणी घातलेलं आहे. मी इथे 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. झाकण ठेवून हा साबुदाणा असाच रात्रभरासाठी भिजत ठेवायचा आहे. हे पहा, रात्रभर हा साबुदाणा भिजत ठेवलेला मस्त साबुदाणा भिजलाय, छान फुललाय सुद्धा. अशा पद्धतीने साबुदाणा भिजला पाहिजे. आणि आता लगेचच आपण मोकळा करून घेऊयात. साबुदाणा एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे. आपण 2 ग्लास पाण्याचा वापर केलेला, एकदम परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. हा साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. साबुदाणा शिजवण्यासाठी कढाईमध्ये ज्या वाटीने साबुदाणा मोजून घेतलेला त्याच वाटीने पाणी मोजून घेणार आहोत. 2 वाटी साबुदाणा घेतलेला आहे मी. त्याच्यासाठी सुरुवातीला 8 वाटी पाणी आपण कढाईमध्ये गरम करायला ठेवणार आहोत. 8 वाटी पाणी घेतलंय, त्याला उकळी आणायची आहे. हे पहा, पाण्याला मस्त उकळी आलेली आहे. लगेचच त्यामध्ये भिजवलेला साबुदाणा घालून घ्यायचा आहे. याच्यासाठी जाड बुडाची कढाई वापरायची आहे, जेणेकरून साबुदाणा शिजवताना आपला तो खाली चिकटणार नाही. आणि गॅस कमी करून घ्यायचा आहे. साबुदाणा घातला की याला पळीने एक सारखं 2 ते 3 मिनिटं हलवत राहायचं आहे, म्हणजे मग तो शाबू कढईच्या बुडाला चिकटणार नाही. आणि एकसारखं हलवत असाल तर गॅस फुल फ्लेमवरती ठेवला तरी चालतं. दुसऱ्या पातेल्यामध्ये साईडला 2 कप पाणी गरम करायला ठेवायचं आहे. जरी कमी पडलं तरी ते गरम पाणी आपण पटकन त्यामध्ये टाकू शकतो. लक्षात ठेवायचं आहे, याच्यासाठी जाड बुडाची कढाई वापरायची आहे, जेणेकरून आपला साबुदाणा खाली चिकटणार नाही. हे पहा, 2 ते 3 मिनिटांमध्येच मस्त साबुदाणा फुगतो. पाण्यामध्ये टाकला की छान उकळून घेतलेलं पाणी असतं, त्यामध्ये पटकन साबुदाणा फुगतो. हे पहा, गॅसवर 2 ते 3 मिनिटं मी साबुदाणा उकळून घेतलेला आणि त्याला थोडंसं अजून पाणी लागणार आहे. मी परत यामध्ये 2 वाटी पाणी घातलंय. 2 वाटी साबुदाणा घेतला की त्याला बरोबर 10 वाटी पाणी लागतं. सुरुवातीलाच 10 वाटी पाणी ठेवायचं नाही, कधी कधी साबुदाण्याची क्वालिटीवर सुद्धा पाणी कमी जास्त लागू शकतं, त्यामुळे सुरुवातीलाच 8 वाटी पाणी ठेवायचं आहे आणि बाजूला 2 वाटी पाणी गरम करून ठेवायचं आहे. म्हणजेच आपल्याला कमी पडलं की आपण पटकन त्यामध्ये ते पाणी घालू शकतो. साबुदाणा तुम्ही कशानेही मोजून घ्यायचा, एखाद्या कपाने किंवा ग्लासाने, फक्त एकच माप लक्षात ठेवायचं. 2 ग्लास साबुदाणा घातला तर त्यासाठी 10 ग्लास पाणी ठेवायचंच. आणि हे पहा, मी लो गॅस ठेवून साबुदाणा शिजत ठेवलेला आहे. आता त्यामध्ये घालण्यासाठी आपण बटाटे किसून घेणार आहोत. इथे मी 3 मोठे बटाटे घेतलेले आहेत, त्याचबरोबर त्याची सालही काढून घेतली. बटाटे तुम्ही कमी जास्त प्रमाणात घालू शकता. हे बटाटे खिसून घ्यायचे आहेत, मस्त लांब लांब खिसायचं आहे. हे पहा, मी असं खिसलेलं आहे. आता खिसलेलं बटाटा पटकन पाण्यामध्ये घालायचं आहे आणि 2-3 वेळा असं चांगलं धुवून घ्यायचं.
बटाटे पाण्याच्या बाहेर जास्त ठेवायचं नाही, नाहीतर ते काळं पडण्याची शक्यता असते. पहा, बटाट्याचा किस पाण्यामध्ये घातलेला आहे. हा चांगला 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. हा बाजूला ठेवायचा आहे आणि साबुदाणा किती शिजलाय ते पाहूया. तर साबुदाणा बऱ्यापैकी शिजलाय. मध्यम आचेवरती गॅस ठेव. हा साबुदाणा मी जवळजवळ 15 मिनिटं शिजवून घेतलाय. पहा, साबुदाणा आपला मस्त शिजलाय आणि तो थोडासा पांढराही झालेला आहे. याच्यामध्ये मी 2 चमचे सुकलेल्या लाल मिरच्या अशा बारीक करून घेतलेल्या त्या घातलेल्या आहेत. चवीप्रमाणे मीठ किंवा छोट्या चमच्याने 2 चमचे मीठ घालायचं आहे आणि इथे मी 1 चमचा जिरे घातले आहे. जर उपवासाला जिरे तुमच्याकडे चालत नसेल तर तुम्ही स्किप करायचं आहे. परत एक वेळा याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. मिरचीची पावडर एकदम व्यवस्थित असे एकसारखं हलवून यामध्ये मिसळून घ्यायची आहे. पहा, मिरची पावडर जिरे एकदम व्यवस्थित यामध्ये मिसळून घेतला आहे. याच्यामध्ये आपण लगेचच बटाट्याचा किस घालायचा आहे. हलक्या हाताने त्याच्यातील पाणी काढून घ्यायचं आहे आणि असा सुट्टा करून साबुदाण्यामध्ये घालायचा. हे सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं. गॅस इथे मध्यम आचेवरती ठेवायचा आहे. याला आता फक्त 5 ते 6 मिनिटं शिजायला लागतं आणि आपण यावरती असं झाकण ठेवणार आहोत. 5 ते 6 मिनिटांसाठी मधून एक वेळा झाकण काढून हे व्यवस्थित सगळं मिश्रण हलवून घ्यायचं आहे आणि पुन्हा झाकण ठेवायचं आहे. इथे पहा, मी 6 मिनिटं झाकण ठेवलेलं मस्त आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. बटाट्याचा किस शिजला की नाही ते पाहायचं आहे. व्यवस्थित आपला बटाट्याचा किस शिजलेला आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि लगेचच पापड आपण बनवायला घेणार आहोत. पापड बनवण्यासाठी मी इथे प्लास्टिकच्या पेपरचा वापर केलेला आहे आणि त्यावरती आपण पापड बनवून घेणार आहोत. पळीने थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि अशा पद्धतीने टाकून थोडंसं असं हलक्या हाताने पसरवून घ्यायचं. पापड जास्त जाडही ठेवायचे नाही आणि जास्त पातळ देखील बनवायचे नाहीत. वाळवल्यानंतर मस्त पातळ पापड होतात. हे पहा, अशा पद्धतीने असे सगळे पापड आपण बनवून घेणार आहोत. इथे मी सगळे पापड बनवून घेतलेले आहेत. आता इथे सावलीच आहे, थोड्या वेळानंतर इथे ऊन येते. हे पापड 2 दिवस उन्हात वाळवून घ्यायचे आहेत. पापड उन्हामध्ये वाळवून घेतल्याने भरपूर दिवस टिकतात. आता हे पापड वरच्या बाजूने व्यवस्थित सुकलेले आहेत. हे पापड आपण पलटी करून घ्यायचे म्हणजे पटकन पापड सुकतात. प्लास्टिकला बिलकुल तेल वगैरे लावलेलं नाही तरी सुद्धा किती आरामात पापड हे निघतायत. एकही पापड प्लास्टिकला चिकटत नाहीये, यामुळे काहीही तेलाचा वापर केलेला नाही. उन्हामध्ये हे 2 दिवस पापड वाळवून घेतलेले आहेत. मस्त पापड कडक झालेले आहेत. थोडेसे पापड मी तळून दाखवते. याच्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये पापड सोडून तळून घ्यायचा. बघू शकता किती मस्त पापड फुगतायत. आता तो काढून घ्यायचा आहे. पहा, एकदम मस्त खुसखुशीत पापड झालेले आहे. दुसराही पापड मी असाच तळून घेते.
हे पापड बनवायला एकदम सोपे आहेत. अगदी दुप्पट तिप्पट पापड फुगलेला आहे. फक्त एकच माप लक्षात ठेवायचंय, तुम्ही ज्या वाटीने किंवा कपाने साबुदाणा मोजून घ्याल त्यानेच पाणी मोजून घ्यायचं आहे. एकदम मस्त मिश्रण होतं. आणि मग प्लास्टिकवर पापड वाळायला टाकतो त्यावेळी प्लास्टिकला तेल लावायची सुद्धा गरज पडत नाही. जर पाणी जास्त झालं तर प्लास्टिकला पापड चिकटण्याची शक्यता असते. पहा, सगळे पापड किती मस्त फुगलेले आहेत. एक पापड मी तुम्हाला तोडून दाखवते. एवढे छान मस्त खमंग खुसखुशीत पापड झालेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा एक वेळा नक्की बनवून बघा. कशी झाली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात अशाच मस्त मस्त रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.